सोलापूरमधल्या प्रशासकीय प अधिकाऱ्यांची मी बैठक घेतली आणि ती अनौपचारिकच चर्चा होती, परंतु त्याच्यामध्ये काही मुद्दे होते की एक घटना घडलेली आहे. आशा राणी भोसले यांचा अत्यंत दुर्दैवी असा आत्महत्येतून मृत्यू झालेला आहे. अशा घटना महाराष्ट्रात अनेक ठिकाणी घडत आहेत. दुसऱ्या दोन घटनांमध्ये सोलापूरमधल्या सुद्धा छळाला कंटाळून अजून एका महिलेने आत्महत्या केलेलीच आहे. पण अजून एक वेगळी आणि अतिशय खेदकारक घटना म्हणजे चौदा वर्षाच्या मुलीला वडिलांनी सातत्याने काळतोंडी म्हणून हिणवल्यामुळे त्या चौदा वर्षाच्या मुलींनीसुद्धा आत्महत्या केलेली आहे. या संदर्भात प्रत्येकच बाबतीत आपण पोलिसांना जबाबदार धरू शकत नाही. समाजाच्यामध्ये जी स्त्रियांच्यावरती अन्याय अत्याचार करण्याची एक दुजाभाव सगळा, मग तो वडिलांकडून केलेला असेल किंवा पतीकडून केलेला असेल, हा जो सहन करायला लागतो आहे त्याच्यामधून अतिशय दुर्दैवी अशा घटना घडत आहेत. मी आज पोलीस अधीक्षक श्री अतुल कुलकर्णी तसंच डी सी पी सोलापूर शहराच्या ज्या आहेत त्या, त्याचबरोबर सी ई ओमध्ये डेप्युटी सी ई ओ दोघंही जणं, परिवहनचे अधिकारी अशांशी तपशीलवार चर्चा केलेली आहे. आणि लवकरच पंढरपूर इथल्या स्थानिक देवस्थानचे प्रश्न, स्थानिक नगरपालिकेचे प्रश्न आणि वारी ही सुरळीत होण्याच्या दृष्टिकोनातून तिथलं जर का सुरळीत यंत्रणा झाली नसेल तर मग बाकी बरेच प्रश्न उपस्थित होतात. त्या दृष्टीने एक लवकरच बैठक घेणार आहे. पण आज महत्त्वाचं म्हणजे आशाराणी भोसले यांच्या विषयामध्ये ज्या पोलिसांनी तडजोड केली परंतु नंतर ती प्रत्यक्षात आली नाही आणि महिलेचा छळ झाला, त्या पोलिसांची तुम्ही चौकशी करा अशा प्रकारचे निर्देश मी जिल्हा पोलीस अधीक्षक यांना दिलेले आहेत. त्याचबरोबर सोलापूर शहर आणि सोलापूर ग्रामीण मिळून त्यांच्याकडच्या भरोसा सेलमधल्या ज्या महिला आहेत त्यांची आणि महिला दक्षता समितीच्या महिला, विधी आणि न्याय विभाग समितीतर्फे जे मदतीचं काम जातं आहे त्याचा समन्वय, त्याचबरोबर वन स्टॉप क्रायसिस सेंटर मधल्या प कर्मचारी, महिला बाल विकास विभागाच्या महिला या सगळ्यांना एकत्र करून जी जी माहिती आहे वेगवेगळ्या योजनांची आणि महिला सुरक्षिततेबद्दलची, ती ज्या स्त्रियांचे फोन नंबर सरकारकडे आहेत आणि त्याच्यामध्ये त्यांना ज्या योजनांची माहिती देता येईल त्यात जास्तीत जास्त म्हणजे लाडक्या बहिणींपर्यंत आणि इतर लाभधारकांपर्यंत ही माहिती पोचवावी असे निर्देश दिलेले आहेत. विशेष म्हणजे सोलापूर जिल्ह्याचा दोषसिद्धीचं जे प्रमाण आहे त्याच्यामध्ये शहराचं प्रमाण जवळजवळ चाळीस टक्के आहे. ही एक चांगली गोष्ट आहे. महाराष्ट्रामध्ये सोलापूर शहराला दोषसिद्धीमध्ये सगळ्यात जास्त प्रमाण असल्याबद्दल राष्ट्रीय पुरस्कार देखील मिळालेला आहे. या पार्श्वभूमीवरती सोलापूरमधल्या आजच्या बैठकीमधून तीन टक्के विकास निधीचा उपयोग महिलांसाठी करणं, त्याचबरोबर पंढरपूर यात्रेच्यामध्ये स्वच्छता आणि याबाबत ताबडतोब पावली उचलले जाणं आणि महिला सुरक्षिततेबद्दलच्या अनेक चांगल्या कल्पना समोर आलेल्या आहेत. त्या दृष्टीने ही बैठक यशस्वी झाली. विशेषतः उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांचं आज अक्कलकोटमध्ये आगमन होतं आहे, तर त्या सगळ्या बैठकीचा पाठपुरावा मी नंतर सरकारकडे विविध माध्यमातून करणार आहे आणि माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार या सगळ्यांकडे याबद्दलचा अहवाल देऊन माझा पाठपुरावा पालकमंत्र्यांच्या मार्फतसुद्धा प्रत्यक्षात आणला जाईल.